नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि गजानन महाराजांच्या भाविक भक्तांनो, सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या धनत्रयोदशीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मी तुम्हाला आज माझ्या बाबांचा अनुभव सांगणार आहे आणि माझे बाबा मला कसे भेटायला आले होते ते सांगणार आहे. आणि माझे बाबा इतका माझ्यासोबत त्यांनी अनुभव म्हणजे ते स्वप्न नव्हतं, ते भुरळ नव्हती, तो साक्षात्कार होता आणि तो साक्षात्कार मी आज तुम्हाला सांगणार आहे पाडव्याचा. कारण माझे बाबा मला दर्शन द्यायला आले होते. हे पहा, जसं मला कळतं, जसा माझा बाबांवर विश्वास आहे तेव्हापासून मी बाबांना सर्व काही मानते आणि त्यांनी सर्व माझ्या म्हणजे मला जसं पाहिजे, जसं मी बाबाला म्हणावं तसं माझे बाबा माझ्या प्रत्येक हाकेला धावून येतात आणि तसं मी सर्व काही माझ्या बाबाला मानते. आणि तुम्हाला मी खरंच सांगते, एकच गोष्ट सांगल की तुम्ही जीवनात तुमचा अनमोल टाईम खरंच व्यस्त घालू नका. तुम्हाला वाटतं तुम्ही शेजारी पाजाऱ्याला बोलण्यासाठी तुम्हाला वाटतं ही माझी मैत्रीण आहे, हे माझ्या खूप जवळचं आहे आणि अशा अशा लोकांसाठी तुम्ही तुमचा जीवनातील किती अनमोल वेळ वाया घालता. आणि हे लोक तुम्ही त्यांच्यासाठी काही जरी केलं, किती जरी त्यांना वेळ दिला तरी ते तुम्हाला कामी येणार नाही. त्यापेक्षा तुमच्या त्या अनमोल वेळेचं तुम्ही सोनं करा. तुमचा जेवढा वेळ आहे तो सर्व त्या आपल्या देवासाठी घालवा, आपल्या बाबासाठी. कारण तुमच्या संकटकाळी, तुमच्या गरजेला ही एक गुरुमाऊलीच धावून येणार आहे, माझे बाबाच धावून येणार आहे. तथा मी काय करते, मी माझ्या बाबाचा दिवसभर जप करते. तुम्हाला हे वाटेल, आणि मी कधीच कोणाला जास्त बोलत नाही, काही नाही. मी फक्त माझ्या बाबाच्या सानिध्यात वेळ घालते, कारण मला ह्या वेळेचं सोनं करायचं आहे आणि हे सोनं मला माझ्या बाबाजवळ सेविंग करायचं आहे. म्हणून मी माझा थोडा पण वेळ वाया घालत नाही. आणि पहिले तरी मी माझा टाईम वेस्ट करत होते, पण आता तर मला सर्व गोष्टी खूप म्हणजे जाणीव झाली प्रत्येक गोष्टीची की देवाशिवाय आपल्याला आयुष्यात कोणीच आपलं नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि ह्या बाबाशिवाय तर कोणीच नाही. माझा पूर्ण भरोसा माझ्या या देवावर आहे. मी जेव्हा जेव्हा हाक मारते तेव्हा तेव्हा माझा हा देव माझ्यासाठी धावून येतो.
आणि जसं मला कळतं तसं मी रक्षाबंधनला माझ्या बाबाला ओवाळते, पाडवा असला की ओवाळते आणि मी माझ्या मनात खूप भाव घेऊन माझ्या बाबाला ओवाळते, सर्व काही करते. आता पाडवा आला म्हणून मी हा माझा अनुभव तुम्हाला सांगत आहे. तर इतका हा अनुभव ऐकून पहिली गोष्ट तर तुमच्या अंगावर काटा, तुमच्या डोळ्यात पाणी आणि तुमच्या मनात बाबाविषयी श्रद्धा, हळवेपणा इतका वाढणार आहे की हा देव काय आहे. आणि तुम्हाला पण कळेल की आपण त्याला त्याच्या चरणाजवळ गेलो तर तो आपल्याला किती जवळ करतो तो, आणि त्याच्या चरणासारखी जागा दुसरीकडे कुठेच नाही. हे मी तुम्हाला सांगते, त्यांच्या चरणाजवळ राहा, कारण बाबाशिवाय काहीच नाही, माझ्यासाठी तर काहीच नाही, माझं सर्व काही माझे बाबा आहेत. तर मग मी तुम्हाला सांगते, पहिल्यापासून तुम्हाला वाटतं की मी असं करते तसं नाही, तुम्ही मनातून पण करा, अंतकरणातून त्यांना हाक मारा, अंतकरणातून त्यांचं स्मरण करा, देव लगेच धावून येतो. आता मी माझा अनुभव तुम्हाला सांगते. तर असाच पाडवा होता दिवाळीचा आणि त्या दिवशी मला कुठेतरी जायचं होतं म्हणून मी बॅग भरू लागले. तर रात्री मध्यरात्री म्हणजे 12-1 वाजले असतील आणि अचानक पहा, म्हणजे मी हा अनुभव सांगितलेला आहे तरी पण मला परत हा अनुभव सांगा वाटला, कारण आता तो अनुभव खूप म्हणजे खूप 2-4 वर्षापूर्वी सांगितलेला आहे, तो ऐकायचा तर तो पण ऐकू शकता तुम्ही, पण परत मी हा अनुभव तुम्हाला सांगत आहे. काय माहीत काय झालं मला, हा आता दिवाळी आली ना तर त्या सगळ्या गोष्टी आठवत आहेत आणि मला असं वाटत आहे की हा अनुभव मी परत सांगू, म्हणजे अजून ज्यांनी ऐकला नाही त्यांच्या कानावर पडल, त्या पण भक्तांना ऐकल्या जाईल आणि ह्या गुरु माऊलीचं त्यांना कळल की बाबा काय आहेत. त्यासाठी काय माहीत काय अशी इच्छा होत आहे की मी हा अनुभव तुम्हाला परत सांगावा. तर मी अशीच बॅग भरत होते, तुम्हाला मी सांगते, मला इतकं स्मरण करा वाटतं, डोळ्यासमोर ते चित्र असं जशाला तसं दिसतं, असं वाटतं की सारखं सांगत राहावं आणि डोळे बंद केले की मला तेच सगळं आठवतं. आणि आता हा अनुभव का सांगतेय आणि आता पाडवा झाला की मग बाबांनी मला काय दिलं ते पण सांगणार आहे मी हा. आणि मला ओवाळणी काय भेटली ह्या पाडव्याची, ह्या गोष्टीसाठी मला हे सांगा वाटते तुम्हाला. पण मी पाडवा झाल्यावर आणि मला ती गोष्ट भेटल्यावरच मी सांगल, हे पण मी तुम्हाला आत्ताच सांगते. तर असाच मी बॅग भरत होते आणि मुलं झोपत नव्हते म्हणून मी पूर्ण लाईट वगैरे बंद केले होते. आणि बॅग भरत असताना म्हणजे 12-1च्या दरम्यानी, आता मी टाईम मला आठवत नाही, पण मध्यरात्री.
अचानक म्हणजे लाईट वगैरे पूर्ण बंद होते, रूममध्ये अंधार होता आणि रूमचं दार उघडंच होतं. तर अचानक लाईट लागले, म्हणजे मी जाग्यावरच बसलेली होती. अचानक प्रकाश का तो लाईट लागले आपोआप की बाबाचा प्रकाश होता. हे मला अजूनही मी त्या याच्यातच आहे की अजून पण मला काहीच हे होईना, पण असं खूप वेगळी फिलिंग होत होती मला. म्हणजे एकदम प्रकाश पडला आणि पूर्ण रूममध्ये उजेड पडला आणि मी सहज दाराकडे पाहिलं तर बाबा येत होते. म्हणजे त्यांचं त्या दारातून असं माझ्याकडे येत होते आणि ते येताना त्यांचं ते दिसणं अजून असं डोळ्यासमोरून जात नाहीये. असं वाटतं तो क्षण पुन्हा पुन्हा यावं, पुन्हा पुन्हा यावं, इतकं वाटतं मला की तो क्षण तिथंच थांबला असता तरी किती छान झालं असतं. म्हणजे ते पुन्हा पुन्हा यावं, ते येतच राहावं असं वाटतं. ते बाबा मला येताना दिसत आहेत, मी तुम्हाला काय सांगू. आणि बाबा असे रूममधून माझ्याकडे येत होते आणि आले, मला तर काही सुचत नव्हतं. माझ्या तोंडून फक्त एकच वाक्य निघत होतं, बाबा तुम्ही, बाबा तुम्ही आले, बाबा तुम्ही आले. मी असं डोळ्यातून पाणी आणि आतून एकच आवाज, म्हणजे खुशी का काय असं आश्चर्यचकित होऊन मी एकच हे करत होते. आणि हे पहा, ते स्वप्न नव्हतं, ते भास नव्हता, ते सत्य होतं. आणि तेही नंतर मला कोणी सांगितलं, ते कसं सत्य झालं हे मी पण तुम्हाला लास्टला क्लिअर करल. आणि माझ्या तोंडून एकच वाक्य, बाबा तुम्ही आले, बाबा तुम्ही आले. बाबा 2 मिनिट इतकं असा चेहऱ्यावर म्हणजे बाबाच्या मी कसं कसं काही सांगू शकत नाही तुम्हाला, काही वर्णनच करू शकत नाही. फक्त बाबा माझ्याकडे इतक्या अशा हळव्याने पाहत होते. हो बाळा, हो बेटा, मी आलो, तू माझी लेक आहे ना, आज पाडवा आहे ना, आणि मी तुला ओवाळणी द्यायला आलोय, तुला काय पाहिजे मला सांग, मी तुला ओवाळणी द्यायला आलो. बापरे, मला काही सुचत नव्हतं. त्या शब्द अजून पण असे माझ्या कानावर असे होते, हो बाळा, तू माझी लेक आहे ना, मी तुला ओवाळणी द्यायला आलो. आता मी एवढं क्लिअर तुम्हाला ह्या अनुभवात सांगितलं नाही, पण माझा 2-3 वर्षाखाली पण मी एक अनुभव शेअर केलेला आहे. मी तो पूर्ण डिटेल्समध्ये मी सांगितलेला आहे, कारण त्यावेळेस ते घडलेलं होतं. मला ते हुबेहूब जशास तसं आठवलेलं होतं आणि आत्तापेक्षा मी तो अनुभव खूप छान वर्णन करून सांगितलेला आहे. तर तुम्ही माझे मागचे पण 2-3 वर्षाचे अनुभव पण तुम्ही चेक करा.
पाडव्याच्या दिवशी बाबा मला भेटायला आले, तो असं मी काहीतरी त्याचं सांगितलेलं आहे, ते तुम्ही सर्च करा आणि तो ऐका. म्हणजे आता तरी मी एवढं विसरले काही आणि पण ते मी त्याच वर्षी सांगितलेलं आहे, म्हणून आत्तापेक्षा तो अनुभव मी खूप छान सांगितलेला आहे हुबेहूब, पण तरी पण मी ते विसरलेली नाही आणि आयुष्यात कधी विसरू शकत नाही. इतका सुंदर तो अनुभव होता, मी काय सांगू. आणि मी बाबाचे पाय धरते, रडतीये, बाबा तुम्ही आले, बाबा मला काही नको, बाबा मला काही नको, तुम्ही मला भेटायला आले, माझ्या डोक्यावर हात ठेवला, मी तुम्हाला काय सांगू, असा तो अनुभव होता. तेव्हापासून ह्या सर्व गोष्टी माझ्यासाठी शून्य आहेत. मला खरंच माहिती आहे की ही एवढी मोठी शक्ती माझ्या मागे उभी आहे, माझे बाबा माझ्यासोबत उभे आहेत. तो अनुभव. आणि आता ह्या पाडव्याला बाबांनी मला काय दिलं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त थोडा वेळमध्ये जाऊ द्या. बाबांनी मला खरंच दिलं. मी आता तुम्हाला काय बोलू, असं अंतःकरण माझं भरून येतंय. मी आणि काय माहीत काय होतंय हे 8 दिवस, म्हणजे ह्या 2-4 दिवसात तर मला जास्त अशी उत्सुकता झाली की हा पाडव्याचा अनुभव मी तुम्हाला परत सांगू, मी परत सांगू. खरंच मला खूपच इच्छा होऊ लागली, म्हणून मी तुमच्याशी शेअर केला. आणि आता माझ्या गुरु आईनं, ह्या माझ्या माऊलीनं मला काय ओवाळणी दिली ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि नंतर पण एक ते म्हणजे एक गाव आहे, आता मी त्यांचं डिटेल्स वगैरे तुम्हाला पाहिजे असेल कोणाला, कोणी काही खरंच दुःखात वगैरे असेल ना, तर मी त्यांचा नंबर देईल. म्हणजे ते तुम्हाला न काही माहिती विचारता ते पूर्ण हिस्ट्री, तुमचं मागचं पुढचं सगळं ते तुम्हाला सांगतात. इतके अंतर्यामी महाराज आहेत ते. आणि त्यांचं नाव पण गजानन आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. तर त्यांनी मला, मग मी नंतर त्यांना भेटायला अशीच गेले होते, तर त्यांना माझं काहीच माहीत नव्हतं. पण तेव्हा ते मला म्हणे की तुला गजानन महाराजाचा साक्षात्कार झालेला आहे, तुझ्या घरात गजानन महाराज राहतात. आणि हे तर मी तुम्हाला ते पूर्ण ज्या दिवशी ही मूर्ती आली त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं. म्हणजे डोळे झाकले त्यांना, ते इतके साक्षात्कारी आहेत की डोळे झाकले की त्यांना पूर्ण आपलं घर, आपलं आजूबाजूचं, आपलं सर्व काही दिसतं. तर त्यांनी, मी समोर बसले आणि त्यांनी डोळे बंद केले की त्यांना बाबा अगोदर दिसले, हे पण मी तुम्हाला सांगते. आणि त्यांनी सांगितलं की तुझ्या घरात गजानन बाबा राहतेत. आणि त्यांनी असं सांगायच्या अगोदरच मी तुम्हाला सांगितलं होतं की या मूर्तीच्या रूपात साक्षात गजानन बाबा माझ्याकडे आले. त्यावेळेस ते मला म्हणत होते की तुला खूप वेळेस साक्षात्कार झालेला आहे गजानन महाराजाचा, तुला दर्शन दिलेलं आहे महाराजांनी.
आणि तिथं तर काही शंकाच नाही. ते तर माझे मागचे पण तुम्ही अनुभव ऐका. मला त्यांनी किती वेळेस दर्शन दिलेलं आहे आणि आता पण माझे बाबा मला खूप काही देऊ लागले. तर माझ्याकडे शब्द नाहीत, खरंच नाही आहेत शब्द, माझ्याकडे शब्द नाही आहेत त्यांचे मी कसे हे मानू आणि माझ्या बाबाबद्दल मी काय सांगू. मी किती अंतकरणातून तुम्हाला सांगते, कारण हे बाबा माझ्यासमोर बसलेले आहेत आणि हे मला प्रत्येक वेळी वेळोवेळी स्वप्नात येऊन कधी असं भेटून मला मार्गदर्शन करतात. माझं जीवन, माझं सर्व काही माझ्या बाबावर मी सोपवलेलं आहे. माझं सर्व काही माझे बाबा आहेत. मी इतकी बिनधास्त राहते, मी कोणत्याच गोष्टीचा विचार करत नाही, कारण ही माझी गुरुमाऊली माझ्यासोबत आहे. त्यांचं बोट धरून मी चालते आणि माझी बाबा मला जिकडं नेतील तिकडं मी चालते, कारण मला माहीत आहे माझा रस्ता माझ्या गुरुमाऊलीच्या चरणाजवळच सुरू होणार आहे आणि तिथंच संपणार आहे. तर असा हा अनुभव होता आणि हा अनुभव मी एकदा पण शेअर केलेला आहे याच्या अगोदर पण, पण हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि आता मी खरंच तुम्हाला सांगते, मला असं वाटतं की मी रोज तुम्हाला अनुभव सांगावं, कारण माझ्यासोबत रोज काही ना काही बाबाच्या बाबतीत घडत असतं. बाबा कितीदा तरी मला स्वप्नात दर्शन देतात. साक्षात्कार तर खूप वेळेस झालेला आहे. माझे मागचे खरंच अनुभव तुम्ही ऐका आणि माझा त्यांच्यावर किती विश्वास आहे हे तुम्हाला माझे मागचे अनुभव ऐकून नक्कीच कळेल. तर हा पाडव्याचा माझ्या गुरुमाऊलीनं मला भेटायला आलेला अनुभव तुम्हाला कसा वाटला आणि मला माझ्या गुरुमाऊलीनं पाडव्याची ओवाळणी काय दिली यावर्षी ते पण मी तुम्हाला नक्की नक्की सांगेल. तर माझा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करत जा, शेअर करत जा आणि आपले अनुभव कसे वाटले ते पण नक्की कळवत जा. गणगण गणात बोते गजानन महाराज की जय. दीपावलीच्या तुम्हा सर्व भाविक भक्तांना माझ्याकडून आणि माझ्या गजानन माऊलीकडून खूप खूप शुभेच्छा. माझ्या गुरु माऊलीचा हात जसा माझ्या डोक्यावर आहे तसा तुम्हा सर्वांवर राहो, हीच मी माझ्या गुरु माऊलीच्या चरणी विनवणी करते, प्रार्थना करते. जय गजानन.